नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कुसुम मधुकर जगताप या 85 वर्ष वयोवृद्ध महिला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसमोर अनाधिकृत बांधकाम व भ्रष्ट अधिकाऱ्याच्या विरोधात लाक्षणिक उपोषणास बसल्या असून नारायणपेठ शेलार हॉस्पिटल समोर एक मजली अनाधिकृत बांधकाम केल्याच्या विरोधात.
गेली अनेक महिने पत्रव्यवहार करून देखील महापालिका व भ्रष्ट अधिकारी कारवाई करत नसल्याने ते आज नाईलाजाने लोकशाही मार्गाने महापालिकेसमोर उपोषणास बसले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात अनेक अनाधिकृत बांधकामाचा सुळसुळाट चालू असताना सामान्य नागरिकांना यासाठी रस्त्यावर उतरावे लागत आहे. अनधिकृत बांधकामामुळे अनेक गंभीर समस्यांना सामोरे जावे लागत असून नागरिकांवर त्यांचे दूरगामी वाईट परिणाम होत आहेत. यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकारी, काही बिल्डर्स यांच्यावर आरोप होताना आपण पाहत आहोत. या प्रकरणी कुसुम मधुकर जगताप यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की, मी एक वयोवृद्ध महिला असून माझ्या घराला लागून असलेल्या जागेत श्रीमती वैशाली प्रल्हाद झुंजारराव यांनी क प्रभाग क्षेत्र अधिकारी यांना हाताशी धरून अनाधिकृत बांधकाम केले असून आम्ही वारंवार तक्रारी करून देखील आयुक्त साहेब व इतर कोणीही सदर अनाधिकृत बांधकामावर कारवाई करत नसल्याने मी उपोषणास बसण्याचे ठरवले असून या अनाधिकृत बांधकामावर तातडीने कारवाई झालीच पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे, असे त्यांनी सांगितले. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिका या अनाधिकृत बांधकामावर कारवाई करते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
ते सिलेंडर आहेत ना, ते घरचे आणि कमर्शियल दोन्ही सिलेंडर वापरून ते हे करता. उद्या समजा इथे स्फोट झाला तर आमचं घर पण जाईल आणि आम्ही पण जाऊ त्याच्यात. हे तुम्हाला मान्य आहे का साहेब? मला एवढं सांगा.
मी तेच सांगतोय, तुमची ठीक आहे डॉक्युमेंट.
थोडक्यात तुम्ही गेले तर नसाल तिथे, थोरात साहेब जाऊन आले, मग तुम्ही जाऊन पण कारवाई करत नाही म्हणजे ग्रेट आहे साहेब.
मी जाऊन आलो, मी जाऊन आलो.
हे त्याचं जुनं बांधकाम, हे आमचं घर आहे. किती माती काढली आतमध्ये? रिपेअरिंग परमिशनमध्ये हे असतं का? रिपेअरिंग परमिशन म्हणजे KDMC through दिलेले काय असतं?
दाखवतो तुम्हाला.
हां, हे जुनं बांधकाम आहे, हे आमचं घर आहे, ही खानावळ आहे. हां,
ही खानावळ त्यांची की तुमची आहे?
ती त्यांची, आमचा काहीच संबंध नाही साहेब.
त्यांची आमचं काहीच नाही, आम्ही काहीच नाही, सगळा एरिया तिथंच येतो, सगळा एरिया त्यांचा.
हे एवढं घर आहे, तिच्या मालकीचं फक्त एवढं एक घर आहे, पण ते दाखवत असे की
हे जुनं घर.
काय?
स्लॅब टाकला ना, त्याच्यावरती पण वाढीव बांधकाम केले. हे 15 फुटाचं वाढीव बांधकाम आहे साहेब.
नाही, ते समजलं मला. ते काढून द्यायला मी त्यांना नोटीस देतो. तेच म्हणून बोललो तुमचं आता.
आपण हा स्लॅब.
कुसुम मधुकर जगताप.
वय तुमचं?
वय 25, 85, 85. अनाधिकृत बांधकाम केल्यामुळे माझ्या घराचं नुकसान झालेलं आहे. ते तोडलं पाहिजे आणि मागे मागे खानावळ टाकली, त्याच्यामुळे आग लागण्याची शक्यता आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.